तर या संदर्भात महत्त्वाची बातमी, युतीसाठी काल जो उत्साह दिसला तो याआधी का नाही दिसला असा सवाल संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरेंना विचारलाय. आमच्यावर दबाव आणू नका, राज ठाकरे योग्य वेळी निर्णय घेतील असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.
उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्यापूर्वी 2 वर्षापूर्वी नाही दिसला. 19 वर्ष झाली मनसे स्थापन होऊन, तेव्हा कधी उत्साह वाटला नाही, हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला? याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? याच्या आधी कधी विचारलं शरद पवारांबरोबर जायचं विचारलं? शरद पवार साहेबांबरोबर जाऊ का, काँग्रेस बरोबर जाऊ का, तेव्हा बैठका घेतल्या का नगरसेवकांच्या का आमदारांच्या? त्यामुळे ह्या पद्धतीने माझी विनंती आहे की अशा पद्धतीने आम्हाला तुम्ही प्रेशराईज करू शकत नाही, आमच्यावर दबाव आणू शकत नाही. ज्या वेळेला जो निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेला तो राजसाहेब घेतील. दबावाचं राजकारण कोणी करू नये.